नमस्कार मंडळी, सर्वप्रथम मित्रांनो चिक्या आणि शिरसवडीच्या रायफलचा या गाडीचा स्पीड बघा. तर मित्रांनो गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो आज शिरसवडीतले रायफल आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या आज एक टॉपचा पायरा मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटला आणि पब्लिकनी गाडी लागली होती, परंतु गाडीला स्पीड असल्यामुळे मित्रांनो गाडी पब्लिकने असू द्या किंवा मधून असू द्या तेवढा स्पीड लागतो. तुफान असा स्पीड लागला आहे मित्रांनो शिरसवडीच्या रायफलला आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याला. मला वाटतं पहिल्यांदाच हा जोड पाळला आहे. तर कशी वाटली तर मित्रांनो बघताय कसा वाटला स्पीड नक्की सांगा. अं, खरंच तुफान अशी गाडी पळाली आहे. तर मित्रांनो स्पीड बघितलात गाडीचा आणि शिरसवडीची रायफल आणि चिक्या हा पायरा मित्रांनो खूप गुपित होता, कारण तो अशी चर्चा चालू होती की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि चिक्या पळणार आहे, परंतु मित्रांनो आज अ, आपल्याला शिरसवडीची रायफल आणि चिक्या पळताना दिसला. अ, तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आज खूप दिवसांनी त्रिकूट एकत्र आलं, विठ्ठल नाना, सर्जा आणि मथुर. भरपूर दिवसांनी मित्रांनो आज गाडी पडली. गट क्रमांक दोनमध्ये चांगला असा स्पीड लागला आहे मित्रांनो गाडीला, तीसुद्धा गाडी गटपात झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.